यूट्यूबला असा व्हिडिओ चालू केला, फोटो नसते जात सरक रे मागं. हे असे हे असे व्हिडिओ चालू केले ना, हे असतात यूट्यूबला. फोटो नाही, फोटो फक्त पोस्ट होते. तर ते बघा माझ्या नवऱ्याने कशी मिठी मिठी मारली. माझा नवरा असा नटतो, अगं बाय बाय बाय.
लगेच स्माईल देऊ ना.
हा लगेच मग माझंच शिकलाय माझा नवरा. मग ते बघा ते बघा नवीन नवरदेव नाच देऊन लाज होते तर. ही पण नवीन नवरी लाजले लाज होती.
मी नाही लागली.
ती बी शिकली माझ्या बरोबर बरोबरीने, लय लाजत होती व्हिडिओ बनवायला. मग हे आमचे काय काय सुपुत्र ना,
लोक हसत आहेत मला.
सुपुत्र असं मोठा सुपुत्र बंटी भाई.
मोठा सुपुत्र.
आतीच्या पोरीचे पोरग आल्यावर ती म्हणत असतं मावशी केवढी मी केवढा.
येतं ते असतं एक दोन दोन एक दोन दिवस असते.
हा ती येते तर
आहे ना.
बघायची ती काय ती बाजवाली ती हसत होती. ही ती म्हणली कोण आहे ती? ती म्हणती माझं मोठं पोरग आहे.
ओके मध्ये रांगोळ वगैरे झाली माझ्या. आता कसं चमकत आहे, दिवाळीला पण असंच असतंय, चमकलंच पाहिजे. गणपती कुणाचा आहे? राखचा. आणि राख म्हणाला किती वेळ लागतो? अडीच घंटे.
अडीच घंटे कसे लागते?
मग त्यांच्या ब्रँड आहे, त्यांचं नाव घ्यायला अडीच घंटे लागते.
नावच मोठं आहे ना, ब्रँड आहे ना.
ते म्हणते हा त्यांचा स्वतःचा ब्रँड आहे.
तुला दाखव ना आता एकदा. मी पण आहे बोल ना.
मी पण आहे बघा, कपडेच नाही, साड्याच नाही, नवऱ्याने साड्याच नाही घेतल्या मला, काय करणार?
अरे काय लाल गेली, काय इज्जत घालती माझी इथं.
साड्याच नाही घेतल्या माझ्या नवऱ्याने मला, त्याच्यामुळे असंच राहणार मी आता.
किती तर हजार लोक बघतेत. हा
आवा पण मी काम करते ना दिवसभर. पुरणपोळीचा तुम्हाला स्वयंपाक केला एवढा खायला.
असं बोल ना, तू म्हणते माझ्या नवऱ्याने मला साड्याच नाही घेतल्या.
बनवल्या कोणी? वाटीला कोणी पुरण बनवल्या कोणी?
डॉल्फिननी, या डॉल्फिननी.
बघ ती आगाव आहे का?
मग त्यात काय तेव्हा बहीण कुणाची आहे? कामाच बहीणच कामाला येत असते मोठी दाटी, बारकीचे काम असतात का?
मग आली ना, आली ना मग
पर चक्करी बिकरी येऊन पडली बिडली तर तुलाच उचलून घेऊन जायला लागेल मला दवाखान्यात.
त्यासाठी तर जवळ आहे तुझ्या.
मग माझा नवरा लयच लाजत होता.
अगं स्माईलच भारी आहे.
आता द्या पोच, आता पोच द्या. कधीपासून माझा नवरा जरा राहुल पण असाच करत असतो, असं चालू असतं राहुल याचं. होय
हम्म, आता ते माझं अंगातलं गेलं, तिचे आलं तर लागले ते इकडं हातन बितन ठेवायला आयच्या.
मी मम्मी माझी ते
ती ऍक्शन मध्ये उभा राहिली. मी का उभा आहे?
मम्मी माझी.
मी कुठंच नाही येत,
घेतलं
मी कुठंच नाही येत.
घेतलं तुमचा लुक घेतलाय त्यांनी.
तुमचे फोटो घेतले जातात व्हिडिओ सहित.
काय सांगताय?
व्हिडिओ मध्ये
असे येडेन वाकडे.
मेकअप करायचा होता.
नाहीतर कोणती तू शानी ये.
माझ्या माझ्या गौरी कशा दिसतात? गोड दिसतात का नाही?
मेकअप तर करायला लागतो ना.
सो आता आमचं माझं जेवण वगैरे बनवून झालं सगळं. जेवण मी जेवले. रात्रीचं भाक भाजी होती, निवदाच्या भाकरी होत्या, ते खाल्लं, अर्धी पोळी खाल्ली, थोडं आमटी भात खाल्लं. ओके मध्ये झालं सगळं. नारू इकडं आमचा आरूचा आरूच्या हाताला वात येतो, वात यायला लागला आरूच्या हाताला. असं कर, असं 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 करायचं. एवढ्या लहान वयात वात आहे बघा, हातपाय वाकडे होते तेवढ्या लहान वयात. कसं व्हायचं? अं? कसं व्हायचं? आय आता काय करून घ्या आता तू आता काहीच करू नको, तू फक्त असं असं करत राहा.
पाम दे का Anita?
चल चला, आजच्या पुरतं एवढंच.
काय Anita?
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.
पाम आहे का पाम?
तोपर्यंत बाय बाय.
सार्थक पाम दे असेल तर.